नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज कलम चारशे वीस ह्या जो कलम आहे गुन्ह्याचं, त्याच्या अंतर्गत म्हणजे फसवणूक कशा प्रकारची होती काय आणि अत्यंत घेण्यासारखा विषय आणि इतका गरजेचा वाटला की तुम्ही शक्यतो जे नोकरी नोकरी करणारे तर तरुण मुलं आहेत, मुली आहेत, त्यांच्यापर्यंत हा विषय ग्रुपवर किंवा कशा हा व्हिडिओ शेअर करावा अशी माझी मनापासून इच्छा आहे. त्याचं कारण म्हणजे शिरूर तालुक्यात, आमच्या तालुक्यात लय मोठी एम I D C बघा, तर रांजणगाव एम I D C. Ranjangaon म्हणजे कुठलं? अष्टविनायकातला जो गणपती तो रांजणगावचा गणपती. ह्या देवाच्या दारात सुद्धा इतकं भयंकर पाप होतं ह्या कलियुगात, तुम्हाला सांगतो. आणि त्यामुळे हे मला सांगणं गरजेचं वाटलं. विषय असा आहे की फार मोठी एक एक किंवा दोन तीन टोळ्या असतात आणि ह्या टोळ्या कार्यरत आहे तिथं, आणि ते काय करतात हे आपण बघू. पेपरमध्ये जाहिरात द्यायची, हा ट्रॅप हे जाळं कसं आहे बघा तुम्ही. पेपरमध्ये जाहिरात द्यायची, त्यात सांगायचं की एल जी हायर मोठे हायेस्ट कंपनी आहेत, आता तिथल्या द्या, लय कंपनी पण समजा एल जी आपली टी व्ही फ्रीज करणारी एल जीचं नाव, हायरचं नाव, याच्यामध्ये अर्जंट दोन हजार मुलं भरायच्यात, पाचशे मुलं भरायच्यात आणि पगार तुम्हाला वीस हजारापासून तुम्हाला शेहेचाळीस हजारापर्यंत पगार दिला जाईल आणि थोडं अकुशल कामगार असलं तरी चालतंय, जेवणा राहण्याची सोय अमकं तमकं असं की बाबा आपल्या विदर्भामध्ये, विदर्भ मराठवाडा लांबचे जे विद्यार्थी आहेत ना गावाकडचे, त्यांना प्रत्येकाने शिक्षण आहे, पण त्यांना वाटतं की आपण कुठंतरी सर्व्हिस नोकरी करावी आणि चार पैसे आपल्या आणि सन्मानाने जगावं. आणि ही मुलं ह्या जाहिरातीला बळी पडतात आणि ती जाहिरातीला एक नंबर असलेला असतो, तिथं फोन जागेवरूनच फोन करतात. फोन केलं की एक महिला बोल बोलणार, गोड बोलणार, हां हां तुमचं बारावी झालं आहे का, तुमचं असं झालं आहे का, ठीक आहे, तुम्ही Ranjangaon M I D C या ठिकाणी या आणि त्यानंतर तुम्हाला तुम्ही येताना दोन फोटो आणायचे, आधार कार्डची झेरॉक्स आणायची, रेशनिंग कार्डची झेरॉक्स आणायची आणि दोन हजार रुपये फी आणायची. बघा दोन हजार आकडा, दोन हजार गेले. पोरं येतात रांजणगावमध्ये, ते उतरतात तिथं एम I D C, यो मोठा चौक आहे, यश इन चौक म्हणून, हा लय आबाद होत्यात तिथं, तुम्हाला सांगतो. तिथं मृत आत्मबी लय आहेत मेलेली आणि गजबजलेला चौक आणि त्या ठिकाणी म्हणजे मग तिथंसुद्धा हे लोक म्हणजे या असतात तिथं, तिथंच असतात ही लोकं, ती फसवणूक करणारी. तिथं आलं की ती लागतात बाबा हे एका ते एका, लगेच फोनवर एक माणूस येतो मोटरसायकलवर, किती जण आहेत, तिघं जण चौघं जण काय असतील ते, किंवा एक जण दोन जण, ठीक आहे चला. म्हणला तिथं आलं ना की मला चला तुम्हाला नाईट शिफ्ट आहे, तुम्ही आता सध्या तुम्ही रूमवर चला. त्याला गाडी बसवत्यात रूमवर, जिथं रूमवर आलं पाचशे रुपये द्या लगेच. आधी दोन हजार काढून घेतला होता तो माणूस तर दोन हजार काढून घेतात, दोन हजार घेऊन आलेत का त्यानंतर पुढची प्रोसेस चालू होईल आणि उद्यापासून तुम्हाला काम फार अर्जंट कंपनीला गरज आहे.
दोन हजार अर्धे जात्यात. नंतर दुसरी मोटरसायकलवाला येतो किंवा गाडी घेऊन येतो, बसा. दोन चार मुलं असते त्यांना एका त्या गावापासून रांजणगावापासून पाच सहा किलोमीटरवर जे गाव आहे आतलं अडचणीतलं सगळं डोंगराळ एरिया आहे मारण नुसती कुसाळं तुम्हाला सांगतो तिथं. त्या ठिकाणी तिथं चाळी बांधलेल्या आहेत यू पी बिहारी मारणाची, असं बकाल दिसतं कधी कधी वातावरण. त्या ठिकाणी येणार तो म्हणणार पाचशे द्या, दोन आणि पाचशे अडीच गेले, अडीच गेले. मग म्हणणार असं करा आता तुम्हाला उद्याच्याला काम शंभर टक्के, तुम्ही काळजी करू नका, दोन एक आठ दिवस तिथे ॲडजस्ट करा, नंतर तुम्हाला फ्लॅट घेऊन देतो. बघा आमिष, ते निघून जातो. ते रूम घेतले पत्र्याचं उभं केलं तिथं ते ठेवले जातात की रात्रीचंच परत गाडी ती कामावर चला नाईटला. हां, जेवण येतं पण इतकं निकृष्ट दर्जाचं की भयंकर निकृष्ट. फक्त ते माणूस जागला पाहिजे, जेवण राहिलं पाहिजे असलं जेवण बांगाळवाणी त्याला जेवायला घालणार आणि कामावर सोडणार आणून. ती कंपनी एल जी नसती काय नसती, दुसरीच कंपनी असते कुठली तरी. तिथं यू पी बिहारींची संख्या ऐंशी टक्के असती. आणि हे नवीन आले ना की हे आपलं बावसाळलेलं हे म्हणले इथं फक्त तुम्ही का सक्षम आहात का काम करायला म्हणून बघा, आणि नंतर आम्ही आठ दिवसांनी शिफ्ट करू, कामाला लावून देतात. ते रातभर आठ अकरा अकरा तास बारा तास काम करतं. सकाळच्या पारी परत रूमवर येतं चलत चलत चार चार किलोमीटर तिथं ती वंगाळवाणी जेवण त्याला दिलं जातं. ते जे काम करतं ना त्याचा सगळा प हे कॉन्ट्रॅक्ट बेसवर असतं आणि त्याचा सगळा पगार त्या कॉन्ट्रॅक्टरला असतो, त्याच लोकांना असतो, त्याला रुपया नाही. ते यू पी बिहारी म्हणतात माझं दोन महिने झालं रुपया नाही, माझं चार महिने झालं रुपया नाही. यू पी बिहारी बिचारी काम करत असतात तिथं. आणि त्या मराठी पोरांना सांगतात की शान असतं तुम्ही ट्रॅपमध्ये गुतलाय, तुम्ही पळून जा, आम्ही का थांबलोय की आज ना उद्या दिन दिन तीन तीन महिन्याचे पैसे म्हणजे वीस वीस तीस तीस हजार सोडा, चाळीस चाळीस हजार सोडायचे कसे, रोज किती साडेतीनशे, लय अवघड आहे. शे साडेतीनशे साडेतीनशेनी तिथं ते काही मुलं निघून जातात. आणि तो जर एखादा म्हणला ना मला हे करायचं नाही, माझं दोन दिवस केले मग काम करायचं नाही, की ते जे पोर लगेच जे गुंड आहेत ते लगेच गुंडाचा अवतार ते ओरिजिनल रूपमध्ये येणार लगेच, त्या लगेच गाण गाण शिवाय देणार आय मायवर, जाण तुला कुठं जायची तिथं जाणं असं तसं हे बोलणार. पोरगा आलेलं आता आपल्या महाराष्ट्रातलंच पण ना नांदेड असन, यवतमाळ असन, बुलढाणा असन, हिंगोली असन, लांबचं जर आलं तर बा आपण पोरं कशी शिकलेली पोरं आपण भांडणं करायला आलो का म्हणतात, चुना लाग, त्यांना कळतं सगळं की आपल्याला चुना लागला. अशा प्रकारे फसवणूक इथं चालू आहे. हे हे रो ह्याच्यात पैसे किती म्हणजे तुम्हाला सांगतो त्यांना साधारण ते यू पी बिहार यांनी असं सांगितलं की आता ह्याची एक न्यूज पण टी व्हीला आली ती, साधारण सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी पोरं कामाला येतात पर डे, कंपन्यात काम करतात, कोण दोन दिवस करतं, चार दिवस करतं, आठ दिवस, कोण महिनाभर करतं. ह्याचा एक रुपया मिळत नाही. त्या हे रक्कम सगळे ते दोन दोन हजार ते पाचशे ह्यांच्या कामाचे कंपनी साडेतीनशे देऊन टाकते पेमेंट लगेच, त्याचा विषय आहे. संध्याकाळी रोजच्या रोज म्हणतात ते याला काहीच नाही काम करणारला. हे पैसे सरासरी साठ हजारापासून दीड लाखापर्यंत रोजचे पर डे. बघा रोजचे एक लाख जरी पकडले तरी वर्षाचे कोट्यधीश. हा जो गोरखधंदा आहे हा चालला आहे दोन हजार सोळापासून.
आता चालले दोन हजार चोवीस, रोजच जर दीड आणि दोन लाख मिळत असत्यान तर ही सिस्टीम कशी असतो? डायरेक्ट नावं नाही घेत, पण ह्याच्यात राजकीय लोकांचा शंभर टक्के हात असन मोठ्या, शिवाय आणि कुणी तक्रार करत नाही हो. आपल्या हे जे मुलगं येतं आहे ना, तुम्हाला सांगतो शंभर टक्के गरीब कुटुंबातलं घरच्या कोंबड्या विकून ते दोन चार हजार घेऊन येतात बरोबर, किंवा शेरडं करडं विकतं, घ्या उसणं पासणं करतं, कोणाकडून घेतं, कोण व्याजाने करतं. ह्या गरिबाचं रक्त शोषणारे हे डास जोपर्यंत मारले जात नाहीत, करायला काय पाहिजे तुम्हाला सांगतो, कुणी बी असून दे झाटमन तिकडं, पण ह्या लोकांना सी I D मार्फत चौकशी लावली पाहिजे. आणि हे काम फडणवीसचं आहे, त्या फडणवीसनी ते सी I डीमध्ये चौकशी लावून दाखवून द्यायला पाहिजे की मी पारदर्शकपणे सा कारभार करतो, त्या राजकारणाच्या पलीकडे जाऊन, आणि अशा प्रकारचे ह्या गरीब विद्यार्थ्यांची फसवणूक आहे ना, ह्याला आळा बसला पाहिजे. हां, ही अपेक्षा आहे फडणवीस साहेबांच्याकडून, अपेक्षा आहे. गृह खातं तुमच्या ताब्यात आहे, ऑल डिपार्टमेंट तुमच्या ताब्यात आहे, एक कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यापर्यंत हा विषय गेला पाहिजे. होता होईना एवढ्या लोकांना की कुणाच्याही आमिषाला बळी पडून पेपरमध्ये जाहिरात बघून कुठल्या नोकरी ठिकाण जाऊ नका, नाही तर तुमची फसवणूक होणार. नशीब यांना फक्त ती दोन चार हजार घेऊन राहतात, यांना जर एखादा इंटरनॅशनल गँगस्टर भेटला आणि तो मानला एका मुलाच्या किडनीचे दहा लाख रुपये देतो, मग तर मरणाची पोरं गायब व्हायला वाचल्यात. डायरेक्ट एका किडनी माणूस जगतो. असलं काय करू नका, जे फार वाईट आहे, कोणा विश्वास ठेवू नका. आणि नोकरीच्या आमिषाने कोणाला फोनवर करून त्याचे पैसे घेऊन नका, ही माझी हातजोडून विनंती आहे. आणि यांचं काय आहे ना ते वारसा बघून घेईन, नाही फडणवीसनी बघितलं तर. पण असं गरिबात गरीब मुलांचं रक्त शोषणारी जी डास आहेत ना, हे संपवले पाहिजेत, ही या महाराष्ट्राची गरज आहे. पण आता काय आहे, सगळीकडून आबाळ फाटल्या आपल्या थोट्या हाताने कुठं शिवायचं मला सांगा ना तुम्ही. असा विषय, हा विषय जास्तीत जास्त लोकांपर्यंत पांगवा आणि ही फसवणूक बंद करा. जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भीम.